Hello, welcome to my channel Gammat in life. माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank.
Hello, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळ सकाळ स्वागत आहे. Good morning. तो आत्ता मार्केट आमच्या खाली भरलेलं मार्केट, तिथे ना मला ही अशी लसणाची पात मिळाली आहे. एकदम गावठी लसणाची पात, हे बघा. तो म्हणाला की ती पिकली ना तरी काही ती खराब नाही होत म्हणून. सो ह्या लसणाच्या पातीचीच मी आता एक रेसिपी करणार आहे. चला. सो ह्या लसणाच्या पाळीची लसणाच्या पातीची ही मुळं आपण आधी कापून टाकूया. त्याची लसूण अशी छोटी मोठी आहे, त्याच्यामुळे मला ते त्याची मुळं अशी एकत्र कापता येत नाहीत अशी एकत्र घेऊन, म्हणून मी ती सिंगल सिंगल घेऊन कापते, नाही तर ती लसूणच कापलं जाईल. लसणीचा पाता, लसणीचं जे पातं असतं, म्हणजे हे लसणीचं पात हे मुंबईला मिळणं म्हणजे जरा कठीणच असतं असं हे गावठी. सो आमच्या इथे ना नाशिकवरून घेऊन येतो भाजी, सो त्याने घेऊन आलेला तो, सांगित सांगितलं ना की घेऊन येतो त्याच्या गावावरून. सो ही त्याची अशी मुळं मी वेगळी केली आहेत. आता ही लसूण पण मी कापून घेते वेगळी. सो ही अशी पात आणि ही त्याची लसूण. आता मी हे कापून घेते व्यवस्थित, कारण ठेपला करण्यासाठी मला ते सगळंच लागणार आहे. असा खमंग वास सुटलाय त्या पूर्ण त्या पातीचा. सो त्या वासावरूनच समजतं की ती गावठी आहे म्हणून. आणि मी याच्या आधी पण लसूण पात आणलेली आहे मार्केट, ती मार्केटमधून आणलेली मी. ती वेगळी होती, ती जाड होती, जशी कांद्याची पात असते ना तशी. पण ही एक वेगळी आहे, छान आहे, मस्तच. मग मी जास्तीचीच घेऊन ठेवली. तो म्हणाला की ती खराब होत नाही, तुम्ही पेपरमध्ये आणि प्लास्टिकमध्ये वगैरे व्यवस्थित जर बंद करून ठेवली ना फ्रीजमध्ये तर ती खराब नाही होत, करू शकता तुम्ही घरी. पिकलेली असली तरी ती खराब नसते.
लसणाच्या पातीचे पण आरोग्यदायी फायदे खूप आहेत. त्याच्यामध्ये पचन सुधारतं, तसंच रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकला या इन्फेक्शन पासून आपल्याला संरक्षण मिळतं. हृदयासाठी पण ते चांगलं असतं. कोलेस्ट्रॉल कमी करण्यात मदत करतं, रक्ताचं शुद्धीकरण, तसंच सांधेदुखी, त्याच्यावरची सूज याच्यावर पण ते उपयोगी आहे.
आता ही लसणाची जी पात आहे ती फक्त आपण अशी मिक्सरला लावली, थोडंसं खोबरं घालून, मीठ घालून, मिरची मीठ घालून जरी तसं पण लोकं खातात ती चटणी म्हणून, भाकरी बरोबर पण छान लागते. मिश्रण तयार करून घेते. त्याच्यामध्ये मी आता ही, ही जी मिरची आहे ना, ही एवढी मिरची घेते. ही तिख-, तिखट मिरची नाही आहे अजिबात. आणि तीन पाकळ्या जाड आहेत ह्या लसणाच्या. अर्ध इंच आलं घेतलंय, तुम्हाला पाहिजे तर एक इंच घेऊ शकता, मला आलं जास्त नाही खायचंय म्हणून. आणि ही अशी कोथिंबीर घेतली एवढी. आता हे एवढं मी मिक्सरला लावून घेते. असं आता मी मिक्सरच्या भांड्यात हे सगळं घेतलेलं आहे आणि ते मी आता लावून घेते. ते विदाऊट पाणी, पाणी न टाकता ते मला मिक्सरला लावून घ्यायचंय. मिक्सरला लावल्यानंतर म्हणजे पाणी न घालता मिक्सरला लावलंय. त्याच्यानंतर ही अशी त्याची जाडसर अशी पेस्ट तयार झालेली आहे जी ठेपल्यामध्ये आपल्याला लागणार आहे. आता हे लोणच्याचा खार घेतला एक चमचा, दीड चमचा घेतला तरी चालेल, पण मी एक चमचाच घेतलाय. आणि त्याच्यामध्ये हा लिंबाचा रस टाकते, एका लिंबाचा रस आहे तो. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, एवढं मीठ टाकते. सो टीस्पून आहे दीड. आणि आता हे असं लोणच्याचं खार तयार झालेलं आहे. आता याच्यातच आपल्याला आपण जे पीठ वगैरे घेऊ ते मळायचं आहे. आता ते जे जाडसर वाटून ठेवलेलं ते चटणीचं आहे ना, ते मी घेतलंय लसणाच्या पात्याचं ते मिश्रण घेतलं. आता ते जे खार तयार केलंय लोणच्याचं ते घालेन त्याच्यात. त्याच्यामध्ये ऑलरेडी दीड चमचा मीठ आहे, वरून मी अर्धा चमचा ऍड केलं कारण नंतर मी सांगते तुम्हाला. आणि हे आहे धण्या जिराचं पूड आहे. धणे आणि जिरं मी भाजलं आणि त्याची पूड केली आणि ती एक चमचाभर टाकली आतमध्ये. आता ते मी व्यवस्थित मिक्स करून घेते, एकमेकांमध्ये मिसळून येऊ देत. याच्यामध्ये पडेल दीड चमचा बेसन आणि एक चमचा दही.
हे दोन चमचे होतं पण मी ते दीड चमचाच घेतलंय बेसन. दही थोडंसं पातळ असल्यामुळे बघा मी केवढं घेतलंय ते. आपल्या गरजेनुसार घ्यायचं, म्हणजे साधारण एक चमचा मोठा घट्ट दह्याचा असं. आता ते व्यवस्थित ढवळून घेते. हे सगळं मिश्रण मस्त झालेलं आहे. आणि याच्यामध्ये एक मी पेला घेतलाय, त्या पेल्याच्या मेजरने दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता असाच अजून एक पेला घेते, कारण दोघांसाठी मला करायचे. सहा ठेपले झाले माझे मध्यम आकाराचे. आम्ही मागच्या वर्षी गुजरातला गेलेलो ना, तिथे पण मला हा लसणाचा ठेपला सकाळी त्यांनी नाश्त्याला दिलेला एका होमस्टे मध्ये आम्ही राहिलेलो. त्यांचे सुंदरच झालेले ते ठेपले, छान केलेले त्यांनी. असेच ते लोक ना मोस्टली गुजरातीच असतात ना, ते असे खारामध्ये करतात अ त्यांचे ठेपले. आणि आपण जेव्हा ते आता हे मी मळतेय पीठ, त्याला अजिबात पाणी लागत नाही, फक्त दीड चमचा दीड चमचा पाणी लागलं. ते पण थोडासा तेलाचा हात घेऊन ते मळायचं. आता ते मी मळून घेतेय, कारण त्याच्यामध्ये दही वगैरे याची याचं प्रमाण असल्यामुळे त्याला पाणी जास्त लागत नाही. फक्त दीड चमचा पाणी लागलं. आता त्याचे बारीक बारीक जेवढे मला पाहिजे तेवढे गोळे करून मी आता ठेपले लाटून घेणार. ठेपला जेव्हा आपण तव्यावर टाकणार तेव्हा एका साईडने शेकल्यानंतर जेव्हा आपण बाजू पलटवतो तेव्हा त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि परत दुसरी बाजू शेकताना परत त्याला तेल लावायचं पूर्ण ठेपल्याला. मग ती ते चकाकदार होतात ना, ते ते ठेपले वेगळे दिसतात ना, ते तसे दिसतात. तर मी ते जास्त तेल मला नाही चालत म्हणून मी जास्त तेल लावलेलं नाही. तुम्ही लावा तुम्हाला हवं असेल तर. आणि अशा रीतीने आपले ठेपले रेडी आहेत सकाळच्या नाश्त्यासाठी. तुम्ही ते दही चटणी कशाबरोबर पण खाऊ शकता, सॉस. चॅनलला सबस्क्राईब करायला राहून गेलं असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Gammat in life. Thank you.